श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वांची दत्त जयंती कशी साजरी झाली मला नक्की सांगा. बोलता बोलता गुरुवार मार्गशीर्षचा काल दुसरा गुरुवार सुद्धा झाला. मी पण पूजा स्टेटसला ठेवलेली आहे. आज जमलं तर व्हिडिओ टाकेन. अगदी एक मिनिटाचा सुद्धा नाही काढलेला, कारण खरंच हे नको वाटतं शूटिंग करायला, देवधर्म करताना नको वाटतं, कारण मन त्याच्यात कमी लागतं आणि कॅमेऱ्याकडं जास्त असतं, म्हणून बाकी काही नाही. तर चला, आज आहे शुक्रवार, मार्गशीर्ष शुक्रवार. अजून दोन आहेत किंवा एक असेल, कुणाला एक मिळेल, कुणाला दोन मिळतील, आपल्या आपल्या ह्याच्यावर आहे की कदाचित कुणाचा पिरियड येऊ शकतो, कुणाला सुतक येऊ शकतं, कुणाला नाही शक्य असं होऊ शकतं. म्हणून मार्गशीर्ष शुक्रवार जे काही आहेत ना अजून, किंवा आज किंवा पुढच्या शुक्रवारपासून एक उपाय तुम्हाला करायचा आहे जो मी अनेक वेळा शेअर केला आहे आणि अत्यंत लाभदायी असा उपाय आहे. माता लक्ष्मीला समर्पित असा उपाय आहे. मात्र तुम्हाला एक सांगते की माता लक्ष्मी जर तुम्हाला घरात कायमस्वरूपी तिने वास करावा, कधीही आपल्याकडून जाऊ नये, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर कायम जर कृपा राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर काही नियम आहेत छोटे छोटे, त्यांचं पालन जितकं शक्य होईल तितके तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर मी नेहमी सांगते, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित मूर्ती देवघरात ठेवा. ती आपल्याकडे आहे. खूप आपण छान अभिमंत्रित करून प्राणप्रतिष्ठा करून अष्टधातूची मूर्ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पाहिजे असेल तर खाली नंबर देत आहे, लवकरच तुम्ही मागवून घ्यावी. त्याच पद्धतीने बघा, दक्षिणावर्ती शंख ओरिजिनल आणि अगदी छोटा, हे भले मोठे शंख ठेवायचे नसतात देवघरामध्ये. वाजण्याचा शंख साधारण एवढा चालतो, पण जो देवघरात शंख असतो तो इतकाच ओरिजिनल आणि इतकाच दक्षिणावर्ती शंख देवघरामध्ये ठेवावा, त्यापेक्षा मोठा शंख ठेवू नये. पूर्वीची लोक तर शंखच ठेवत नसत असं म्हणायचे पूर्वीची लोक बघा, की घरात शंख ठेवला की घराचा शंख होतो, म्हणजेच काय भांडणे होतात. पण तसं नाहीये. शंख ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे. जशा आपण मूर्ती 2.5 ते 3 इंचाच्या वरती ठेवत नाही, तसाच दक्षिणावर्ती सुद्धा एवढा म्हणजे 2 ते 3 इंचाच्या वरती ठेवू नये. भल्या मोठ्या गोष्टी घरी कुठल्याच देवघरामध्ये ठेवू नये. तर छोटासा दक्षिणावर्ती शंख आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने पारद शिवलिंग, आता अचानक जेव्हा आपला श्रावण येईल तेव्हा पुन्हा गडबड होईल, त्यामुळे ज्यांना पारद शिवलिंग, पितळी शिवलिंग, स्फटिक शिवलिंग जे काही तुम्हाला हवं आहे ना, आत्तापासून मागवा. आणि सगळ्यात उत्तम पारद शिवलिंग, त्याच्यावरची सेवा केल्यानंतर आपल्याला छान लाभ होतात, तर तेही तुम्हाला पाहिजे असेल तर मागवून घ्या. आज शुक्रवार आहे, लक्ष्मी कुंचन ज्यांना हवे आहे त्यांनी ज्यांना कमीतले हवे आहे रेग्युलर कुंचन त्यांच्यासाठी पण आहे, अँटिक कुंचन पण आहे. तर आजच्या शुभ दिवशी आपले आपले लक्ष्मी कुंचन बुक करा. आता तुम्हाला छोटेसे मी काही नियम सांगणार आहे जे आपल्याला सगळ्यांना पाळायचे आहेत. काही नियम मी पाळते, काही माझ्याकडून पण फॉलो होत नाहीत, पण होतील तेवढे पाळण्याचा मी प्रयत्न करत असते. सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळपासून सुरुवात करूया. तर सूर्योदय होण्याच्या आधी किमान ना 5:30-6 तरी उठायचं. आता मी सुरुवात केलेली आहे, 5:30 ते 6 या दरम्यान उठायचे आणि उगवत्या सूर्याचे दर्शन घ्यायचे. उगवत्या सूर्याच्या आत जी स्त्री घरातील उठते, तसं तर स्त्रीला नाही बरं का, सगळ्यांना हा नियम लागू आहे, पण जास्तीत जास्त करून आपणच लवकर उठतो, सगळ्यांच्या आधी आपण उठतो, म्हणून मी स्त्रिया म्हणत आहे. सगळ्यांनी उठलं तर अतिउत्तम. तर सगळ्यात आधी सूर्योदयाच्या आधी आपल्याला, सूर्य उगवण्याच्या आधी आपल्याला उठायचे आहे आणि सूर्याचे दर्शन घ्यायचे आहे. असं नाही म्हणत मी की सूर्योदयाच्या आधी आंघोळच करा, पूजाच करा, कारण ते आत्ताच्या लाईफमध्ये सगळं शक्य नाहीये. मात्र ज्या महिला ब्रह्ममुहूर्तावर पूजा करत असतील ना, त्यांना खरंच खूप छान की त्या करतात ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा. पण आपण काय करू शकतो, जे आपण बिझी लोक आहोत त्यांच्यासाठी सांगते, किमान सूर्योदयाच्या आत उठा. त्यानंतर आपली जी रोजची दिनचर्या आहे ती झाल्यानंतर सर्वप्रथम आंघोळ करायची आणि त्यानंतर स्वयंपाकघराकडे जायचे. जास्तीत जास्त करून जे संसारिक लोक आहेत, तुम्हाला कळलं असेल, पती पत्नी जे जवळ येतात त्यांनी तर अशा दिवशी कधीही स्वच्छ आंघोळ केल्याशिवाय किचनपर्यंत जाऊ नका. बाकी मग चालेल बाबा आम्हाला डबे करायचे हे, पण काही गोष्टींचे नियम पाळायचे आहेत. पिरियड असेल किंवा अशा गोष्टी जर तुमच्या घरात झाल्या असतील तुमच्या दोघांमध्ये, तर आंघोळ केल्याशिवाय तुम्ही शेगडीला शिवू नका, कारण ते चुकीचं आहे, म्हणून शेगडीला शिवू नका. त्यानंतर आंघोळ झाली की स्वच्छता घरातली झाल्यानंतर सगळ्यात आधी तुळशीला पाणी घालावे, तुळशीपुढे उदबत्ती दिवा लावून घ्यावा. सगळ्यात आधी रोज तुळशीची पूजा करावी. त्यानंतर सूर्याला अर्घ द्यावा. सूर्याला अर्घ देताना पाणी, त्याच्यामध्ये कुंकू, अक्षता, लाल फूल घालायचे आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत अगदी एवढा पेला बरं का, अगदी तांब्यावर घालायचा नाही, घातलं तरी चालेल, पण आपण आता फ्लॅटमध्ये राहतो त्यामुळे एवढं पाण्याचं पुन्हा काय करणार, म्हणून छोट्याशा तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, तांब्याच्याच भांड्यात घ्यायचं आणि सूर्याला घालायचं. आपल्यावर सूर्याची कृपा राहते, सूर्याचं तेज जसं असतं तसं आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडू लागतात. आपल्याला कामाचा आळस येत नाही, आपण मनापासून काम करतो. सूर्योदय झाल्यानंतर मग तुमचे डबे वगैरे जे काही मुलांचे असतील ते करून घ्या. देवासाठी नैवेद्य बाजूला ठेवा. दररोज जे काही बनवाल, मांसाहार सोडून अर्थातच, तर तो नैवेद्य देवासाठी बाजूला ठेवा किंवा मग दूध साखर, खडी साखर, फळ एखादं असा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा आहे. व्यवस्थित पूजा अर्चा करून घ्यायची आहे.
दुपारच्या वेळेत वामकुक्षी म्हणजे आपण झोप घेऊ शकतो सर्व कामावरून, पण पुन्हा संध्याकाळी 6 नंतर 5:30 नंतर अंथरुणावर चुकूनही लोळायचं नाही. कितीही कंटाळा येऊ दे, हे फक्त आजारी आणि वृद्ध व्यक्तींसाठी नाही, आपल्यासारख्या व्यवस्थित लोकांसाठी आहे की संध्याकाळी कधीही जेव्हा सूर्यास्त होतो त्यानंतर आपण झोपायचं नाही, झाडून घ्यायचं नाही, फरशी पुसायची नाही संध्याकाळच्या वेळेमध्ये. आणि रात्री झोपताना जरी तू आपल्याकडे मेड असते बघा भांड्याला, तर भांड्यातलं खरकट व्यवस्थित काढून एका जाळीमध्ये भांडी ठेवून किचन स्वच्छ करून किचनवर एक बादली पाणी ठेवायचे आणि चांदीच्या वाटीमध्ये किंवा चांदीच्या निरांजनामध्ये 2 कापूर आणि सॉरी 1 कापूर आणि 2 लवंगा प्रज्वलित करायच्या आणि मग झोपायचं. बाथरूममध्ये पण एक बादली भरून ठेवायची. रात्रीचं जेवण आपण जेव्हा करतो तेव्हा चतकोर पोळी तरी डब्यामध्ये शिल्लक ठेवायची, कारण रात्री माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा साक्षात येतात आणि आपल्यासाठी म्हणजे आपला किती किती किंमत आहे घरामध्ये हे बघतात. म्हणून डबे रिकामे करून सगळं टाकून देऊन, काही लोकांना सगळं रिकामं करून डबे घासून ठेवायची सवय असती, पण ही सवय चुकीची आहे. चतकोर पोळी, थोडासा भात, घासभर तरी जेवण घरामध्ये नक्की शिल्लक ठेवायचं. आणि रात्री झोपताना आता जी कट्ट्यावर पाणी ठेवलेलं आहे, भांडं असेल, तांब्या असेल, बादली असेल छोटीशी, जे काही ठेवता, म्हणजे मी पण ठेवते, ते सकाळी उंबऱ्यावर पाणी शिंपडायचं आणि बाकीचं झाडाला कुठल्याही तुळशीला सोडून घालून टाकायचं. हे यामुळे घरात खूप सुखशांती नांदताना तुम्हाला दिसेल. बाथरूममध्ये छोटीशी एक निळ्या रंगाची बादली भरून ठेवायची आणि हे पाणी ओतून द्यायचं, म्हणजे त्यांना बाथरूम स्वच्छ करायचं. कुणी म्हणेल तुम्ही वाया घालवायला सांगता, तसं नाही, त्यांना बाथरूम स्वच्छ करायचं, आंघोळीला वगैरे ते वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मी घरात टिकून राहण्यासाठी या काही गोष्टी पाळायच्या आहेत. त्याच पद्धतीनं घरातल्या स्त्रीने अपशब्द बोलू नये, घरातल्या स्त्रीने नाही दोघांनी, पुढं सांगणार, स्त्रियांनी अपशब्द बोलू नये, स्त्रियांनी जोरात आवाजात बोलू नये, शिव्याश्राप देऊ नये, तळतळाट देऊ नये, उंबऱ्यावर बसू नये, हातपाय घासू नये, केस मोकळे सोडून फिरू नये, केस मोकळे ठेवून स्वयंपाक करू नये, केस मोकळे ठेवून देवपूजा करू नये. हे काही नियम आहेत जे आपले पूर्वापार चालत आलेले आहेत, तर हे जपायचे आहेत. आणि पुरुषांसाठी सांगते, पुरुषांनी पण स्त्रियांचा घरातल्या आदर करायचा आहे. स्त्री जे काही करेल त्याचं कौतुक करायचं आहे. स्त्रियांना किंमत द्यायची आहे घरातल्या, तरच घराचे गोकुळ होते, अन्यथा ते घर घर म्हणण्याच्या लायकीचे राहत नाही. घर म्हणजे नुसतंच असं नाही की आपलं खूप बडेजाव घर आहे, त्याच्यात बडेजाव वस्तू आहेत. ज्या घरामध्ये म्हणजे आता आपली मुलंच नाहीत किंवा आपली लोकच नाहीत, ते घर कुठल्याच अर्थानं घर होत नाही. म्हणून घरामध्ये जास्तीत जास्त एकोपा ठेवा, आपली मुलं, आपल्या मुलांवर भरपूर प्रेम करा आणि वेळ आली तर पायावर उभं राहावा. आपल्या स्त्रियांमध्ये खूप जास्त ताकद असते, फक्त ती ताकद आपण आतमध्ये ढकलत असतो की नाही बघू वेळ आली तर करीन, पण ती वेळ जेव्हा येते ना तेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणून वेळेतच सावध व्हा, वेळेतच कामाला लागा, आपल्या स्वावलंबनासाठी एक पाऊल उचला, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.